अनंत टी देई रिफ्रेश हमी.
नादवडे येथील बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. येथील महादेव मंदिर समोरील मैदानावरती रविवारी 14 जानेवारीला सकाळी 10 वाजता ही स्पर्धा सुरू होणार आहे. नादवडे येथे यावर्षी भव्य दिव्य अशी राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातील नामांकित बैलगाड्या या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. सर्व नियम पाळून ही स्पर्धा होणार असून जिल्हावासियांनी या स्पर्धेला उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
सर्व शेतकऱ्यांचा आग्रह खास्तर ही 14 तारीख बैलगाडी आम्ही निवडली आहे. बंड्या मांजरेकर मित्रमंडळ हे तिसरं वर्ष आहे आणि लोकांच्या आग्रहाखास्तर ही आम्ही 14 तारीख निवडून आता तुम्ही बघताय पाठी सगळं मैदान पूर्ण झालं आहे. स्टेजची आता व्यवस्था करतात आणि सर्व मंडळ उत्स्फूर्त मंडळ म्हणा किंवा सगळे शेतकरी स्वतःच्या उत्स्फूर्तीने यामध्ये हरलीने भाग घेत आहेत. ह्या स्पर्धेसाठी सन्माननीय आमचे लाडके आमदार नितेशजी राणे उपस्थित राहणार आहेत. आमचे नेते प्रमोदजी जठार आहेत. शेतकऱ्यांचा विषय असल्यामुळे जिल्हा बँक याच्यामध्ये आहे. सन्माननीय मनीषजी दळवी असतील, आमचे जिल्हा बँक संचालक आमचे दिलीप रावराणे असतील, ठाण्याचे आमदार रवींद्र फाटक आहेत आणि हॉटेल सातबाराचे मालक कोल्हापूरचे हे स्वतः सुरेश सावंत इथे असणार आहेत. तसेच ह्या आमच्या मंडळामध्ये आत्तापर्यंत 80 बैलगाड्या ह्या नोंद झाल्या आहेत. त्यासुद्धा कोकण पट्ट्यातल्या आहेत, म्हणजे लांजा असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्गातल्या आहेत. त्याचप्रमाणे कोल्हापूरमधून काही बैलगाड्या नोंद झालेल्या आहेत. या मंडळाच्या वतीने लोकांनी उत्स्फूर्त बक्षीस स्वतःहून दिली आहेत. त्या मंडळाला आपल्या ह्या मंडळाला एकूण 8 बक्षीस आहेत. 8मध्ये उत्कृष्ट जॉकी आणि उत्कृष्ट बैलगाडी याची आम्ही बक्षीस खास करून ठेवले आहेत. तसेच 35,000चं पहिलं बक्षीस आहे, 25,000चं पहिलं बक्षीस, असे अनुक्रमे 8 बक्षीस आम्ही ह्या ठेवले आहेत या मंडळाने. साधारण आमच्या मंडळाच्या वतीने ही स्पर्धा 9:30 ते 10 दरम्यान चालू होणार. मान्यवर 9:30 ते 10च्या दरम्यान इथे येऊन ही स्पर्धा चालू होईल आणि संध्याकाळी 5च्या दरम्यान ही स्पर्धा संपेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.